विनातिकीट प्रवास आता अजामीनपात्र गुन्हा. एसटीत विनातिकीट प्रवास सावधान. आता फक्त दंड नाही, थेट पोलीस केस आणि 2 ते 5 वर्षाचा तुरुंगवास. आणि चालक वाहकास हात उगारल्यानं किमान 3 ते 4 वर्ष कारावास पक्का. होय, ही बातमी खरी आहे. ही सुरुवात झाली आहे रत्नागिरीतून. लाडक्या लालपरीतून दररोज हजारो लाखो प्रवासी प्रवास करतात. अनेकांसाठी एसटी म्हणजे बस नाही, तर विश्वास, सुरक्षितता आणि घरपोच प्रेम आहे. पण वाढत्या गर्दीचा फायदा घेत काही लोक वर्षानुवर्षे विना तिकीट प्रवास करत होते. तपासणी झाली, दंड लागला, थोडे दिवस बदल झाला, पण नंतर पुन्हा तेच, गर्दीत मिसळून मोफत प्रवास. या आर्थिक फसवणीचा फटका थेट कोणाला बसत होता? महामंडळाला आणि शेवटी प्रवाशांनाच. म्हणूनच आता मोठा निर्णय, नियम कडक. आत्तापासून विना तिकीट प्रवास आर्थिक दंड प्लस अजामीनपात्र गुन्हा. एसटीची फसवणूक पोलीस स्टेशनमध्ये केस प्लस 2 ते 5 वर्ष तुरुंगवास. चालक वाहकांवर मारहाण BNS कलम 233, 333 बरोबर किमान 3 ते 4 वर्ष कारावास. बसचे नुकसान, हुज्जत, दगडफेक, तात्काळ गुन्हा दाखल. प्रज्ञेश बोरसे, विभाग नियंत्रक, रत्नागिरी म्हणाले, तिकीट घेऊनच प्रवास करावा. वाहक न आल्यास स्वतःहून तिकीट काढावे. चालक वाहकांशी हुज्जत, मारहाण किंवा दगडफेक हा गुन्हा आहे आणि शिक्षा निश्चित आहे. लालपरीने महाराष्ट्राला दशके सेवा दिली. शेतकऱ्यांचे माल बाजारात पोहोचवला, विद्यार्थ्यांना शाळेत, कामगारांना कारखान्यात, एकत्र केलं गाव आणि शहर. ती केवळ बस नाही, ती आहे जनतेचा विश्वास आणि विश्वास जपायला हवा आपल्यालाच. जर तुम्हालाही वाटत असेल की लालपरीचा सन्मान आणि सुरक्षितता जपणे गरजेचे आहे, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंटमध्ये सांगा, एसटीमध्ये विनातिकीट प्रवासावर कडक कारवाई होणं योग्य आहे का? आणि हो, NPC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लालपरीशी निगडीत विश्वासार्ह बातम्या आणि अपडेट आम्हीच सर्वात आधी आणत असतो.